लिंबूवर्गीय फळबागांमध्ये विशेष करून मोसंबी आणि संत्रा यांच्या फळबागांमध्ये एक गुंडी गळ ही खूप मोठी एक समस्या येते. आणि विशेष करून ज्यावेळेस आपण मिरग्याचा माल घेतो, मिरग्याचा माल काढायचा ज्यावेळेस वेळ येतो त्यावेळेसच आंब्याच्या मालाची गुंडी सेट होण्याची प्रक्रिया चालू असते. पण आपण बघतो बऱ्याचशा ठिकाणी मग काही मिसमॅनेजमेंट, जसं गवत जर काढलं समजा तर त्यामुळे एकदम हीट वाढते, तापमान वाढतं आणि जे गवतावरले किडे वगैरे असतात त्यामुळंसुद्धा फंगल इन्फेक्शन वगैरे होण्याचे चान्सेस असतात. तर अशा वेळी काय करायला पाहिजे, आपण Yogesh Mhaske सरांसोबत चर्चा करूयात. सोबत मौलाना साहेब आहेत. मौलाना साहेबांच्या बागामध्ये आपण आलेलो आहोत. मौलाना साहेब, राम राम.
नमस्कार, आदाब मौलाजी. शेतकरी मित्रांनो, आज आपण ज्या बागेत आहोत ती बालानगरची बाग, जाकीर मौलानाजी उनके बाग में आए हैं. तर ह्या बागामध्ये आपण बघतोय गुंडी भरपूरशा ठिकाणी सेट झालेली, परंतु जी छोट्या साईजची गुंडी जी बोराच्या आकाराची, तर हिची गळ होते. मग अशा वेळी गळीची जी समस्या असते याच्यामध्ये एकतर संजीवकाची कमतरता असते, त्यासोबत फंगल इन्फेक्शन असू शकतं, त्यासोबत बागेमध्ये जर पाण्याची टंचाई असली तर त्यामुळं पण गळ होऊ शकते. त्याचसोबत आपण जर पाण्याचे फ्लडनं पाणी देत असले आणि नंतर ड्रीपवर बाग घेतला तर अशा वेळीसुद्धा गळ होऊ शकते. त्यासोबत आपण जे गवत आहे बागेत जास्त प्रमाणात आणि त्याचं काही कटर वगैरे किंवा तणनाशक वापरलं अशा वेळीसुद्धा फंगल इन्फेक्शन झाडामध्ये वाढतं आणि त्याच्यामुळं गळ होत चालते. मग अशा वेळी आपण काय करायचं, तर ह्या गळीसाठी आपण सुरुवातीला एक स्प्रे घ्यायचा आहे. त्या स्प्रेमध्ये आपण 1 kilo urea, 150 gram boric acid, Planofix 30 ml आणि 22 3 150 ग्राम अशा पद्धतीत 100 लिटरचे प्रमाणे या पद्धतीत आपल्याला स्प्रे घ्यायचा आहे. मग ह्या स्प्रेमध्ये आपल्याला संजीवकाची कमतरता भरून निघेल, नत्रामुळे जी गळ होते ती पण गळ थांबून जाईल, त्याचसोबत प्लॅनोफिक्समुळे सुद्धा गळ थांबते आणि त्याचसोबत बोरिक ॲसिड बोरांमुळे होणारी गळसुद्धा थांबून जाईल. म्हणून हा स्प्रे एकदम कमी खर्चात आहे, परंतु या वेळेत घेणं गरजेचं आहे. यासोबत एक 10 ते 15 दिवसानंतर जर ही गळ आपली थांबली नाही तर 10 ते 15 दिवसानंतर पोटॅशियम नायट्रेट GA सोबत पोटॅशियम नायट्रेट एक 150 ते 2 1 kilo, sorry potassium nitrate 1 kilo, GA 1.5 ग्राम आणि 22 3 जर फंगल गळ राहिली त्यावेळेत तरी 22 3 150 ग्राम असं प्रमाण परत आपल्याला एक 10 ते 15 दिवसाची आपण फवारणीत घ्यायचं आहे. त्यासोबत आपल्याला जमिनीतून जर मॅग्नेशियम आणि काही न्यूट्रिएंट्स देता आले तर ते अजून बेटर राहील, किंवा मग आपल्याला अपटेकिंगसाठी जमिनीत पडलेलं खतं उचलण्यासाठी काही देता आलं तर ते अजून चांगलं राहील.
या पद्धतीत गुंडी गळीवरती आपल्याला नियोजन करायचे.
आता अशा काळामध्ये शेतकऱ्यांसमोर एक प्रश्न हा पण असतो की माझा मिरग्याचा माल लागलेला आहे, आता मला याला मार्केटमध्ये पोहोचवायचं, तर मग मी अशा काळामध्ये फवारणी घेऊ का नको? कारण आपल्याला गुंडी तर वाचवायची आंब्याची, आणि आंब्याच्या गुंडीसोबत मिरग्याचा माल पण आपण याचं चांगला आहे, मालाची क्वालिटी चांगली आहे, सगळ्या गोष्टी आहेत. तर अशा वेळेस शेतकऱ्यांचा हा सुद्धा एक प्रश्न असतो डोक्यामध्ये की काय करावं, आता फवारणी घ्यावं की नाही घ्यावं?
ह्या फवारणीतून त्याला फायदाच होईल, तोटा काहीच होणार नाही. कारण नत्र वाढल्यानंतरही झाडामध्ये अन्नद्रव्याचं सर्क्युलेशन वाढून जातं. त्यासोबत संजीवकाची कमतरतेमुळे तुमचं जसं जुनी गुंडी गळते तसं नवीन गुंडी गळते तसं जुनं फळसुद्धा गळू शकतं. त्यामुळं याला त्याचा फायदाच होणार आहे. आणि त्यासोबत बोरिक ॲसिड वगैरे प्लॅनोफिक्स असल्यामुळे त्याला अजून क्वालिटी येईल, चमक येईल त्या फळावर. त्याच्यामुळे काही तोटा होणार नाही या फळाचा, ह्या स्प्रेमुळे काही तोटा होणार नाही. आणि आपल्या बागेमध्ये मॉइश्चर पद्धती म्हणजे जास्त वापसा कंडिशनवर बाग जाऊ द्यायचं नाही, जास्त पाण्याचा ताण बसू द्यायचं नाही. अशा अवस्थेत जर जास्त ताण बसला तर मग गळ अजून वाढू शकते. त्यामुळे पाणी पण मुबलक असणं गरजेचं आहे.
तर आपण शेतकऱ्याचंही मनोगत जाणून घेऊयात की आता हे गुंडीगळ झाल्यापासून जेव्हापासून सुरू झाली त्यापासून तुमचं एक टेन्शन आहे, तर तुम्हाला काय वाटतं?
हां. टेन्शन आहे. गड थांबवलं पाहिजे ते.
गळ थांबायला पाहिजे.
हां.
बर,
तुम्हाला काय वाटतं, तुम्ही असं काय मध्ये बदलाव केले ज्याच्यामुळं ही गुंडीगळ वाढली? कारण नॅचरल गुंडीगळ तर होत असते, जे नैसर्गिक आहे तेवढी तर होणार, कारण झाड तेवढीच गुंडी ठेवतं जेवढी झाडाची क्षमता आहे.
हां, ती घास कटर मोठं. क्षमता.
पण तरी कधी असं शेतकरी आपण बागात फिरतो तर गुंडी गळताना दिसते, मग याचं तुम्ही असं काय केलं मधल्या काळामध्ये ज्याच्यामुळे तुम्हाला असं वाटतं ही गुंडी जास्त गळायली?
ते घास काढलं तर त्या.
घास काढला.
हां.
अच्छा, तर तुम्हाला मागच्या वेळेस म्हटलं होतं घास काढू नका सध्या.
त्याचसोबत काय होतं, हा नाही, हा एक झाला विषय.
<laughs>
त्याचसोबत आपल्या बागेत अजूनही बघा गुंडी कमी नाही.
चांगलं.
आपण ज्या वेळेत 15 दिवसापूर्वी यांना काही ट्रीटमेंट केली होती त्यातून बागेमध्ये लिंबाच्या आकाराची एका झाडावर 1000-1200 फळं आहे.
गुंडी सेट झालेली आहे.
म्हणजे प्रत्येक फांदीवर 5-5, 6-6 फळं आहे. म्हणजे एवढे गुण म्हणजे माल आहे, तर आपलं काम झालेलं आहे.
हां, सक्सेस झालं.
परंतु तरी पण मोठ्या साईजची गुंडी आपल्याला वाचवायचा आपण प्रयत्न करू, किंवा ह्या गुंडीला काही इजा होऊ नये म्हणून आपण ही पूर्तता करण्याचा प्रयत्न करू आणि या गुंडीगळ थांबवण्याचा प्रयत्न करू.
सक्सेस.
शिवाजीराव, असं आपण दुसरीकडे इकडं बघितलं गुंडीगळीची समस्या?
आता गुंडी गळी तर चौकड चालूच आहे सध्या, पण आता हे आमचं बी तर गळू राहिले गुंडी. तर आता मग आता याचं तेच ना, मग तुम्ही म्हणले त्याच्यावर काय आता उपचार करू, आहे की नाही? तर मग
आणि जे बागेतलं पाणी आहे का याला वापसा कंडिशन ठेवायची, परंतु जास्त ताण नाही बसून द्यायचं. थोडं मॉइश्चर राहिलं पाहिजे, आर्द्रता राहिली पाहिजे बागेत, कारण आता टेम्परेचर लेवल वाढत चालली.
हां, हे आता हे पाणी देऊ ना ते ते आमच्या मागं जसं होतं म्हणून त्याच्यामुळं पाणीचं जसं की झालं म्हणलं देऊन टाकू त्याला पाणी आज नाही तर उद्या.
हा, पाणी ठेवा बागेत, कारण तुम्ही जर जेवढं पाणी मुबलक ठेवलं बागेत तर तुम्ही अजून गळीवर म्हणजे जी गळ होते त्याच्यावर मात करू शकता.
हम्म. हां. हां.
आणि मागच्या 15 दिवसामध्ये तापमान कधी वाढलं, कमी झालं असे प्रकार झालेले आहेत.
कधी कमी झालं, आता सकाळच्या वेळेत थंडी असते, म्हणजे वातावरणात जे बदल होतात त्याचे पण परिणाम आपल्या पिकावर होत असतात. आणि आता जी अवस्था आहे, ही जी अवस्था आहे ही झाडाला काम करण्याची, फास्ट काम करण्याची अवस्था आहे. मग अशा अवस्थेत थोडं काही त्याच्या कामाच्या विरुद्ध झालं तर मग झाड डिस्टर्ब होत चालतं किंवा मग त्याचे दुष्परिणाम आपल्याला बागेत वेगवेगळ्या पद्धतीत दिसतात. त्यामुळं जेवढं होता येईल तो जे आपल्या हातातल्या गोष्टी ते आपण जर योग्य वेळेवर केल्या तर मग हे आपल्या नुकसानापासून आपल्याला भरपूर वाचण्याचा प्रयत्न होतो.
धन्यवाद सर.
धन्यवाद.
धन्यवाद मनोहर सर.